sarnath एक ऐतिहासिक आणि बौद्ध धर्मातील महत्त्वाचे स्थळ. आज आपण याच ऐतिहासिक शहराला भेट देणार आहोत. येथील धम्मिक stupa आणि अशोक स्तंभ यांच्या मूळ साईटला भेट देणार आहोत. त्याशिवाय येथील अनेक आंतरराष्ट्रीय मॉनेस्ट्रीना देखील भेट देणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा.
नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि स्वागत करतो त्रिवेणी ट्रेल्स या सिरीजमध्ये. आपण आता आहोत sarnathमध्ये आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता बौद्धांची मूर्ती आहे. आपण आता आलो थाई टेम्पलमध्ये. असं आपल्या समोरच मूर्ती पाहू शकतो. अफगाणिस्तानमध्ये जी बामियांच्या मूर्ती आहेत ज्या तालिबानने तोडून टाकल्या तोफा लावून, तर सेम मूर्ती इथे उभारली गेलेली आहे.
sarnath हे बौद्ध धर्मातील एक पवित्र शहर असल्यामुळे जगभरातील सर्वच बौद्ध राष्ट्रांच्या मॉनेस्ट्री या शहरात आहेत. त्यातील एक महत्त्वाची मॉनेस्ट्री म्हणजे थाई मॉनेस्ट्री. आणि या थाई मॉनेस्ट्रीतील सर्वात मोठे आकर्षण म्हणजे ऐंशी फूट उंच गौतम बुद्धांची मूर्ती. या बौद्ध मूर्तीची निर्मिती अफगाणिस्तानातील बामियांच्या बौद्ध मूर्तींप्रमाणे करण्यात आलेली आहे. या मूर्तीचे लोकार्पण मार्च दोन हजार अकरामध्ये थायलंडचे राष्ट्राध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आली होती. sarnathमधील वेगवेगळ्या मॉनेस्ट्रींचे वैशिष्ट्य म्हणजे यांचे निर्माण त्या त्या देशातील आर्किटेक्चरप्रमाणे करण्यात आले आहे. इथल्या बागेतील हिरवळ आणि तलावातील कमळांचे सौंदर्य पाहून आपले मनही हरखून जाते.
ही मॉनेस्ट्री आहे. अशाच प्रकारच्या अनेक आंतरराष्ट्रीय वेगवेगळ्या देशांच्या मॉनेस्ट्री इथे आहेत, ज्यामध्ये श्रीलंकन मॉनेस्ट्री आहे, श्रीलंकन टेम्पल, तिबेटियन टेम्पल, जे जे बुद्धिस्ट आहेत त्यांच्या इथे इथे मॉनेस्ट्रीज आहेत, टेम्पल्स आहेत. आणि याचं कारण म्हणजे हे जे स्थान आहे जे बौद्ध धर्मातले चार होली प्लेसेस आहेत त्यापैकी एक आहे. पहिलं जे बौद्ध धर्मातलं होली प्लेस आहे ते म्हणजे लुंबिनी, जे की नेपाळमध्ये आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांचा जन्म झाला. त्यानंतर दुसरं जे होली प्लेस आहे बुद्ध धर्मातलं ते म्हणजे बी आपल्या बिहारमधलं बोधगया, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली, बोधिवृक्षाखाली बसून त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. त्यानंतर तिसरं जे होली प्लेस आहे बौद्ध धर्मातलं ते म्हणजे sarnath, ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत, ज्या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा आपल्या पाच अनुयायांना प्रीच केलं होतं. आणि त्याशिवाय चौथं जे होली प्लेस आहे बौद्ध धर्मातलं ते म्हणजे कुशीनगर. इथूनच पुढे गोरखपूर जवळ आहे आणि त्या ठिकाणी गौतम बुद्धांचं महानिर्वाण झालं होतं. त्यामुळे हे चार होली प्लेसेस आहेत बुद्धी बुद्ध धर्मातले आणि त्यापैकी एक होली प्लेसेसवर आपण आहोत आणि त्यामुळे खूप महत्त्वाचं असं प्लेस आहे, ज्या ठिकाणी आता आपण थाई मॉनेस्ट्रीमध्ये आहोत, थाई टेम्पलमध्ये आहोत. त्यानंतर आता श्रीलंकन टेम्पल आणि त्याशिवाय जे धम्मिक stupa आहे, जे सम्राट अशोकाने येथे बांधलं, तेही पाहणार आहोत.
चला आता आपण इथल्या थाई टेम्पलमध्ये जाऊन गौतम बुद्धांचं दर्शन घेऊ. मित्रांनो, आता आपण पोहोचत आहोत sarnathमधील सर्वात महत्त्वाच्या ऐतिहासिक ठिकाणी आणि ते ठिकाण म्हणजे sarnathमधील मुख्य आर्किओलॉजिकल साईट, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर पहिल्यांदा आपल्या पाच अनुयायांना उपदेश केला होता. त्याशिवाय भारताचे नॅशनल एम्ब्लेम लायन कॅपिटल आणि अशोक चक्र याच ठिकाणाहून घेण्यात आले आहे. मित्रांनो, आता आपण जात आहोत अशोक स्तंभाच्या मूळ ठिकाणी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशोक स्तंभावरील मूळ इन्स्क्रिप्शनचं इंग्रजी भाषांतर या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे.
हां, हे मूळ अशोक स्तंभ होतं. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता अशोक चक्राचे मूळ जे तुकडे आहेत ते आपण पाहू शकतो. अशोक चक्राचे मूळ अवशेष जे आहेत आणि त्यावरचं जे अशोक चक्र आहे किंवा लायन कॅपिटल आहे ते इथल्या म्युझियममध्ये ठेवण्यात आलेलं आहे.
आणि माझ्या मागे तुम्ही पाहा धम्मिक stupa, ही सेम प्लेस आहे ज्या ठिकाणी गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्तीनंतर पहिल्यांदा आपल्या पाच अनुयायांना प्रीचिंग केलं होतं. त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती बोधगयामध्ये आणि इथे या ठिकाणी त्यांनी पहिल्यांदा बौद्ध धर्माची आपण म्हणून स्थापना केली आणि पहिल्यांदा प्रीच केलं आपल्या पहिल्या पाच अनुयायांना. आमच्या मागेही तुम्ही साईट पाहू शकता, एक्सकॅव्हेटेड साईट आहे. अकराशेच्या आसपास बख्तियार खिलजी यांनी ही साईट पूर्ण उद्ध्वस्त केली होती आणि त्यानंतर सहाशे सातशे वर्ष ही पूर्ण जमिनीखाली गाडलं गेलं होतं. त्यानंतर सतराव्या शतकामध्ये इंग्रजांनी पुन्हा उत्खनन करून ही साईट पूर्ण ओपन शोधून काढली आणि आता ही पूर्ण आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या अंडर आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता धम्मिक stupa, सम्राट अशोकाने याची निर्मिती केली होती कलिंगच्या युद्धानंतर. जे काही कलिंगच्या युद्धामध्ये जे काही रक्तपात झाला होता त्यानंतर मतपरिवर्तन होऊन त्यांनी ध बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि त्यानंतर बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि प्रसा प्रसारासाठी भारतभर अनेक प्रकारचे स्तूप आणि लेण्या बांधल्या आणि त्यापैकी हे सर्वात मोठं स्तूप आहे, धम्मिक stupa म्हणतात त्याला. धम्मिक stupa अशा प्रकारची आठ स्तूप भारतभर त्यांनी बांधली आणि त्यातलं हे सर्वात मोठं आहे. सात त्यातले स्तूप सापडलेले आहेत, एक जे मथुरेच्या आसपास आहे ते अजून शोधणं बाकी आहे. तर आता यानंतर आपण श्रीलंकन टेम्पलमध्ये जाणार आहोत आणि ज्या ठिकाणी जे बोधी टेम्प वृक्ष आहे, मूळ जे बोधी वृक्ष होतं ते बोधगया इथं आहे, ज्या वृक्षाखाली बसून बौद्ध गौतम बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली. पण त्याच झाडाची फा एक फांदी सम्राट अशोकांनी आपल्या मुलीसोबत संघमित्रासोबत श्रीलंकेला पाठवली होती बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी. आणि ते जे झाड आहे बौद्ध बोधिवृक्ष श्रीलंकेमध्ये, त्याचीच एक फांदी इथे आणण्यात आली आहे श्रीलंकन टेम्पलमध्ये आणि त्याचं आता हे मोठं वृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि त्या झाडाला बोधिवृक्ष असं म्हणतात. सो आता आता आपण जाणार आहोत श्रीलंकन टेम्पलमध्ये.
मित्रांनो, येथील उत्खननात वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आणि शिल्पे सापडली, ज्या की येथील म्युझियममध्ये ठेवण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, sarnathमधील आणखी एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे sarnathमधील आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे म्युझियम. म्युझियममध्ये प्रवेश करताच आपल्या नजरेस पडते लायन कॅपिटल, आपले राष्ट्रीय चिन्ह. या ग्राफिक्सवरून आपल्या लक्षात येईल कशा प्रकारे हे अशोकस्तंभ उभारण्यात आले होते. अशोक स्तंभाच्या शीर्षावर होते अशोक चक्र, जे की विखुरलेल्या स्वरूपात येथे सापडले. त्याशिवाय गौतम बुद्धांच्या अनेक मूर्त्या येथे पाहावयास मिळतात, पण त्यातील धर्मचक्र प्रवर्तन मुद्रेतील ही मूर्ती विशेष आकर्षण आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत sarnathमधील आणखी एका महत्त्वाच्या ठिकाणी, ते म्हणजे मूलगंध कुटीविहार, अर्थातच श्रीलंकन टेम्पल. या ठिकाणी गौतम बुद्धांच्या अस्थी आहेत. त्याशिवाय बोधिवृक्ष देखील पाहावयास मिळतो.